एक बारी खाई नाही तर दोन बारी खाई, मावा कुल्फी खाई Payishirdilajay, मावा कुल्फी खाई पायी शिर्डीला जाई.
पायी शिर्डीला जाई.
वाट वळणाची वळणाची जंगल घाट, घाटा घाटातून काढली शाईन वाट. एक बारी खाई नाही तर दोन बारी खाई, मावा कुल्फी खाई पायी शिर्डीला, Payishirdilajay. आलो तर मी कुल्फीचा धंदा चालू केला. जवळजवळ 30 वर्षापासून माझा हा धंदा चालू आहे.
30 वर्ष झाले.
हो. श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
जय.
मुंबईवरून पालखी आली आली घाटन देवीवर, मला पाहून रे आनंद झालाय फार, मला पाहून रे आनंद झालाय फार.
जय श्रीराम मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभप्रभात, रामकृष्ण हरी. सो आज आपण ही ब्लॉग बनवतोय, त्याचं कारण ही व्हिडिओ बघून घ्या पहिले तुम्ही.
Payishirdilajay, पायाला आले तर फोड, कुल्फी खाऊन थोडेसे गोड. एक बारी खाय नाही तर दोन बारी खाई, दोन बारी खाई नाही तर बारी बारी खाई, मावा कुल्फी खाई Payishirdilajay, मावा कुल्फी खाई Payishirdilajay. वाट वळणाची वनाची जंगल घाट, घाटामधून रे जपून चाल रे मोर. अरे अध्यक्ष भाऊ मागे पुढे राव, पालखी खांद्यावर नेऊ, पालखी खांद्यावर नेऊ, पायी शिर्डीला जाऊ. ओम साईनाथ.
तर मित्रांनो तुम्ही पाहिलं हा कोण व्यक्ती आहे जो कसारा घाटामध्ये म्हणजे गुल्फी विकतोय आणि खूप सुंदर गायनही करतोय. एक बार खाय नाही तर दोन बार खाय. हा व्यक्ती कोण आहे? हे शिंदे काका म्हणून म्हणताय यांना, पण हे राहतात कुठे, यांचं पूर्ण नाव काय आहे? सो आपण या आजच्या व्हिडिओमध्ये सर्व जाणून घेऊया. माझ्यासोबत गणेश वळकंद आहे, माझा जीवलग. तर आम्ही निघतोय, आम्ही बघूया, जाऊया आज काकांना भेटूया. व्हिडिओ कंटिन्यू करा. अविनाश शिंदे आपण पोचलोय शिंदे काकांच्या घरी. चला भेटूया काकांना आणि पुढचा इंट्रो कंटिन्यू करूया. नमस्कार मित्रांनो, आपण ओळखलंच असेल शिंदे काका. तर आपण त्यांच्या इथे आलोय त्यांना भेटायला. तर विचारूया आपण या शिंदे काका, तुमची पहिली व्हिडिओ व्हायरल झाली, तुम्हाला कसं वाटतंय?
हां बरं. हा एक समाधान वाटते.
म्हणजे जेव्हा साई भक्त येतात कसारा घाटामधनं तेव्हा प्रत्येक कसारा घाट असो किंवा सिन्नर घाट असो, जेव्हा आपली व्हिडिओ चालते म्हणजे लोकांच्या मनामनात जेव्हा घाट चढतात ना तेव्हा त्यांच्या मनात एकच असतंय की एक बार खाय तर दोन बार खाय.
हां. हो. दोन बार खाय.
म्हणजे ते जेव्हा शिर्डीला जातात तेव्हा शिंदे काका त्यांना दिसलेच पाहिजे अशी त्यांची भावना असते. तुम्हाला सांगा, तेव्हा तुमची पहिली व्हिडिओ केव्हा व्हायरल झाली की केव्हा कोणी काढली, तर तुम्हाला काय प्रसंग आठवतोय का?
व्हिडिओ कोणा काढले नाही, फक्त माझ्या माझ्या मनानं मी हे बोलले गेलो.
हां
घाटनदेवीच्या साईबाबाच्या कृपेनं आणि घाटनदेवीच्या कृपेनं.
हो. तर तुमचं फक्त नाव माहिती आहे ना, शिंदे काका म्हणून तुम्हाला ओळखताय, तर तुमचं मला पूर्ण नाव सांगाल का तुम्ही?
हो. सांगाल ना.
सांगा ना.
माझं नाव दिनकर जयराम शिंदे, मुक्काम इगतपुरी.
हो हो. तुमचं मूळ गाव मला वाटतंय?
मूळ गाव माझं वैतरणा ओनली, पण त्याच्यानंतर आम्ही राहायला आलो नांदगाव सदोला.
हां हो
नांदगाव सदोला शाळा वेळा जशी लांब पडली, धंदा व्यवसायाच्यामुळं मी इगतपूरला आलो तर मी कुल्फीचा धंदा चालू केला.
हो. चालेल चालेल.
जवळजवळ 30 वर्षापासून माझा हा धंदा चालू आहे.
30 वर्ष झाले.
हो.
हो हां हो
माझी सायकल आणि माझा बॉक्स माल भरला का मी घाटनदेवीला जातो. पहिलं दर्शन मंदिराचं घेतो, त्याच्यानंतर मग माझ्या मार्गाला मी लागतो.
हो. हो. म्हणजे दिवसाची सुरुवात खूपच छान आहे तुमची.
हा.
तर तुम्हाला हा तुमचा लहान मुलगा अविनाश, तुम्हाला 2 मुलं आणि 2 मुली.
हो. हा. दोन दोन
तर काकांनी खूपच स्ट्रगल केला आहे जीवनामध्ये. ते पहिले वैतरणा डॅमच्या बाजूला त्यांचं गाव आहे ओनली, अगदी त्र्यंबक आणि वैतरणा, जो वैतरणाचा तळा पूर्ण मुंबईची ताण भागवतो त्या क्षेत्रामध्ये यांची जमीन पण गेलेली आहे.
ओनली. 10 एकर जागा गेली.
10 एकर जमीन गेलेली आहे बघा. तर तिथून म्हणजे शहर खूपच दूरवरती आहे, त्या कारणाने त्यांनी गाव सोडलं आणि नांदगाव सदो म्हणजे माझ्या गावात शिफ्ट झाले.
हो.
मी काकांना ओळखतो कारण माझा लहानपणाचा मित्र आहे अविनाश, आणि काही कारणामुळे त्यांना नांदगाव पण सोडावं लागलं आणि आता ते सध्या इगतपुरीमध्ये शिफ्ट झालेत. तर इगतपुरीमध्ये त्यांचा प्रॉपर ॲड्रेस तुम्हाला मी देत नाही, कारण काकांची अनुमती असेल तर मी तुम्हाला तो नक्की शेअर करेल. पण तुम्हाला जर काकांना भेटायचं असेल किंवा त्यांचे काही ॲड्रेस वगैरे पाहिजे असेल तर माझा Instagram account आहे मिस्टर pravinbhagade ऑफिशियल. तुम्ही त्या माझ्या अकाउंटवरती मेसेज करू शकता, मी तुम्हाला प्रत्येकाला रिप्लाय देईल. काका, मला ते तुम्ही जो गाणं बोलले त्याचा एक मुखडा बोलून दाखवाल का?
हो. बोल ना.
हो, बोला ना.
श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
जय.
मुंबईवरून पालखी आली आली घाटन देवीवर, मला पाहून रे आनंद झालाय फार, मला पाहून रे आनंद झालाय फार. एक बारी खाय नाही तर दोन बारी खाय, दोन बारी खाय नाही तर बार बारी खाय, मावा कुल्फी खाय पायी शिर्डीला, पायी शिर्डीला जाई, मावा कुल्फी खाई पायी शिर्डीला जाई, पायाला आले तर फोड, कुल्फी खाऊन थोडेसे गोड.
वा वा वा, खूप सुंदर गाण्याचे बोल आहे तुमचे आणि आवाजही तितका सुरेल. मग काका, म्हणजे माझी तरी अशी इच्छा आहे, तुम्ही तो गाणं रेकॉर्ड करणार आहात का? जो संपूर्ण गाणं असेल
हा, संपूर्ण गाणं आहे ना.
तो तुम्ही रेकॉर्ड करणार आहेत का? मला अविनाश पण बोलला होता का गाणं रेकॉर्ड करायचं आहे. गाणं रेकॉर्ड करणार आहेत ना?
करू.
हा, रेकॉर्ड करायचे.
हा, करू.
तर गाणं रेकॉर्ड झालं काकांचं तर मी स्वतः काकांना एक त्यांचा YouTube channel open करून देतो आणि त्या चॅनलला नक्कीच काकांचा पूर्ण सॉन्ग आपल्याला ऐकायला मिळेल आणि पाहायला मिळेल. आणि मी अजून असं ऐकलं काका की आणखी एक गाणं केलेलं आहे तुम्ही, त्याचं पण जरा एक मुखडा सांगता का?
हा, बोल. हा, केलेली.
कॉलेजचा कॉलेज.
नवीन वर्षात तुला शुभेच्छा करतोय फार, ह्या टॉकेच्या कॉलेजवर पोऱ्या जरा जपून कॉलेज कर. आहे पुढे.
<laughs> हे पण छान आहे. जेव्हा पूर्ण गाणं येईल तेव्हा नक्कीच तुमच्या काळाचा ठोका चुकवणारं गाणं आहे आणि बघूया केव्हा रेकॉर्ड होतं आहे. तर काका, मला थोडं तुमच्याबद्दल विचारायचं आहे.
हा.
मी बघितले तुमचे कष्ट करताय तुम्ही मुलांना, म्हणजे मुलांना पण शिकवलं आहे, मुलांचं लग्नही झालं आहे, नातवंडही झाले आहेत, अजूनही काम करतायत.
आतापर्यंत कष्टच करीत आलोय मी.
तर आता ह्या जो तुम्हाला हा व्हिडिओ जेव्हा लोक बघतायत, लोकांपर्यंत तुम्ही पोचलात व्हिडिओच्या मार्फत, जेव्हा तुम्हाला लोक भेटतायत तेव्हा त्यांचे प्रतिसाद काय असतो, तुम्हाला काय बोलतायत?
हो. हो हो. हो. लोक बोलतात का बाबा तू गाणं बोल.
हां
गाणं बोलल्याच्या नंतर टाळ्या वाजत्या, कोणी नाचतं, कोणी काय करतं, कोणी पायाला लावतं, पण मी पायाला लावून देत नाही, फक्त गाणं बोलतोय आणि डायरेक्ट व्हिडिओ काढून माझं याच्यावर टाकीत्यात, ते त्यांच्या अकाउंटवर टाकीत्यात.
हां हां हां
माझं स्वतःचं अकाउंट नाही, माझ्याकडं छोटा मोबाईल आहे.
हां हां. तसे तुमचे बरेचसे व्हिडिओ इंस्टाग्रामला आम्हाला पाहायला भेटतात, यूट्यूबलाही पाहायला भेटतात, फेसबुकवर पण येत आहेत.
हा, हो, पाहायला
नक्कीच काकांना मिळून खूप आनंद झाला आणि मी आशा करतो की काकांना अजून पुढे प्रतिसाद मिळावा आणि एक मोठा स्टँड मिळावा, जेणेकरून आणखी लोकांना काकांबद्दल माहिती मिळेल. आता मागं इगतपुरीमध्ये एक कार्यक्रम झाला, तर गणेश भागडे प्रस्तुत ऑर्केस्ट्रा, तिने तुम्हाला इन्व्हाइट केलं होतं.
हो. हो. हो.
तिथं पण तुमची ती एक व्हिडिओ बघितली मी.
हो.
दिनकर काका शिंदे यांचं या ठिकाणी शुभ आगमन. ओम साई मित्र मंडळाच्या वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत.
अरे अध्यक्ष भाऊ माझ्या पुढे लाव पालखी खांद्यावर खांद्यावर नेऊ, पायी शिर्डीला जाऊ मावा कुल्फी खाऊ, पायी शिर्डीला जाऊ.
तिथं पण मला वाटतं ते तुमचा पहिलाच वेळ होता.
पहिला वेळ म्हणजे मी कधी स्टेजवर चढलेला नव्हतो, त्याच्यामुळं मी थोडासा घाबरलो.
हो. हां
पण आता माझी थोडीशी नजर मरत मरत चालली, आता बिनधास्त बोलायला सुरुवात करीन.
हां, म्हणजे पहिल्यांदाच माईक घेतला हँड, बरोबर ना?
पहिल्यांदाच
आणखी लोक भेटत राहतील तुम्हाला.
भेटतातच, रोज भेटतात मला, रोज.
मग तुमची
मुंबईवाले तर भेटतात भेटतात, पण इगतपुरीवाले सुद्धा मला भेटतात.
अहो, जर अजून की लोकल लोकांना, जर आपल्या लोकल माणसांना जर तुमचा प्रॉपर ॲड्रेस माहीत झाला तर घरी खूप गर्दी होईल.
हो.
त्या कारणाने तुमचा ॲड्रेस आता हाईड राहू द्या, पण लोकांना पोहोचायचं असेल तर मी तुम्हाला पण पुन्हा सांगतो, माझ्या इंस्टाग्रामला मेसेज करा, pravinbhagade ऑफिशियल, खाली दिलं आहे बघा.
हा.
आणि जर काकांच्याकडे खरंच काम असेल काही गाण्यासंदर्भात कोणतंही, तर मी तुम्हाला त्यांच्याशी प्रॉपर ॲड्रेस देईल आणि त्यांना भेटूनही देईल, त्यांच्या मुलाचा नंबर पण देईल तुम्हाला. काका मला एक सांगा, तुमची सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जी दिनचर्या असते, म्हणजे तुमची सुरुवात कशी होते आणि संध्याकाळचा जो एंड असतो दिवसाचा कसा असतो?
हा. मी सकाळी माल भरला, सकाळचा माल भरला 8, 8:30ला, तर मी पहिला घाटनदेवीला जातोय.
हां
घाटनदेवीला गेल्यानंतर दर्शन घेतो.
हां
दर्शन घेतल्याच्या नंतर मग माझ्या माझ्या मार्गाला मी लागतो. 3-4 वाजेपर्यंत मी फिरतच राहतो.
हां.
माल खपत इथं खपल का तिथं खपल, तिथं खपल का इथं खपल. माल खपला का मग बाजारात येतो, बाजार हाट करतो आणि घरी घेऊन जातो.
अच्छा,
अशी आहे.
म्हणजे सुरुवात तुमची घाटनदेवी, घाटनदेवी मातेचं, अच्छा, दर्शन घेतल्यानंतर तिथनं स्टार्ट होते आणि घाटातून मग बाहेर गावात पण विकता का?
पहिली घाटनदेवीचं दर्शन घेतोय, स्टार्ट होत. बाहेर गाव आजूबाजूच्या खेड्यापाड्यावर जातो मी.
अच्छा अच्छा, चला धन्यवाद काका. आणि खरंच तुम्हालाही जर व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. काकांची पुढची व्हिडिओ नक्कीच येईल, आपण ती सॉन्ग रेकॉर्ड झाल्यानंतर ती शूट पण करूया, मी ती शूट करून देईल तुम्हाला आणि काकांच्याच अकाउंटला सोडूया ती व्हिडिओ. हा प्रयत्न मी नक्कीच करणार आहे. काका तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
Shinde kaka खूप मायाळू आणि कष्टाळू आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांच्या मिसेस त्याही खूप जीव लावतात त्यांना. काका दररोज नित्यनियमाने सकाळीच उठून आपली सायकल काढणं आणि थेट निघतात. ते एका ठिकाणावरनं ठराविक दिवसभरात लागणारा जो गुल्फीचा साठा आहे तो घेतात आणि तो दिवसभर विकतात. त्या गुल्फ्या इथनं विकत घेतल्यानंतर ते थेट घाटनदेवीच्या दिशेने जातात. कसारा घाटाच्या सुरुवातीला असलेलं हे मंदिर घाटनदेवी मातेचं, तिथं जाऊन मातेचं दर्शन घेतात आणि तिथून आपल्या दिवसाची सुरुवात करतात.
बारी खाय नाही तर दोन बारी खाई, दोन बारी खाई नाही तर बार बारी खाई, मावा कुल्फी खाई पायी शिर्डीला जाई। एक बारी खाई नाही तर दोन बारी खाई, दोन बारी खाई नाही तर बार बारी खाई, मावा कुल्फी खाई। पुन्हा किंमत 10 रुपये, 10 रुपये।